टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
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 हां, Sachin Bhaiya Pawar आहेत का?
हो बोलतोय. कोण बोलतोय आपण?
हां सर, मी धाराशिव जिल्ह्यामधून बोलते.
बर.
यूट्यूबवरती तुमचा नंबर भेटला सर.
बर.
हां, तुम्ही कुठे आहे सर आता सध्या?
बोला ना, बोला, काय विषय?
काय नाही, माझा थोडा मॅरेजचा इश्यू होता, त्यामुळं ते बोलायचं होतं मला.
बर, फॅमिली विषय का?
हां सर.
बोला, काय विषय?
म्हणजे तुम्हाला असं प्रॅक्टिकली भेटू शकतो का म्हणजे येऊन?
नाही, आता मी पुण्याला आहे, बोला की. एक कार्यक्रम.
पुण्यामध्ये आहे का सर तुम्ही?
हो.
तुमचं ऑफिस कुठे आहे?
माझं नळदुर्गला ऑफिस आहे, नळदुर्गला आणि तुळजापूरला.
नळदुर्गला का?
हो, नळदुर्ग तुळजापूर.
तेच सर. हां, तेच मी तुमचे व्हिडिओ वगैरे बघितले सर यूट्यूबवरती.
अच्छा.
हां, मग तेच. पण सर हा व्हिडिओ व्हायरल करू नका.
बर. आता एक तुम्हाला बोलू का ताई?
हां सर.
नाव काय ताई तुमचं?
निकिता आहे.
निकिता. पूर्ण नाव ताई?
लोखंडे.
निकिता लोखंडे. मिस्टरचं नाव?
काय?
मिस्टरचं नाव?
मंगेश.
मंगेश. किती वर्ष झालं लग्नाला?
तीन तीन वर्ष झाले सर.
तीन वर्ष. आता जसं तुम्ही कॉल रेकॉर्डिंग बघून फोन केला मदत मागण्यासाठी, जसे तुमच्यासारखे जसे तुमच्यासारखे माता भगिनी जे अडचणीमध्ये असतात त्यांना पर्याय नसतो दुसऱ्यासाठी, मग दुसरं पोलीस स्टेशन, ऐकून घ्या, ऐकून घ्या, पोलीस स्टेशन, कोर्ट कचेरी किंवा लास्ट पर्याय माझ्याकडे येतात लोक.
हां. हा म्हणजे नाही सर, म्हणजे हां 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 हां
मग त्यासाठी तुम्ही कॉल रेकॉर्डिंग टाकत असतो की तुमच्यासारखे लोकांना काय अडचण की काय करतात माहिती आहे का, सुसाईड करतात. अशा फॅमिली मॅटरमध्ये भरपूर असे.
हां हां हां. नाही नाही, तस तसलं काही नाही आहे सर.
माझं एक हेतू म्हणजे ऐकून घ्या, कॉल रेकॉर्डिंग टाकून कोणाचंही मन दुखायचं नाही.
हो हो.
अशा अडचणीमध्ये कोण लोक दुखून दुसरं काय पाऊल उचलू नये, त्यासाठी त्यांना मदतीचा हात म्हणून ते कॉल रेकॉर्डिंग टाकतो, तिथे नंबर टाकतो की त्यांना मदत पोचा म्हणून, एवढंच.
हां हां. हो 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 हो. नाही नाही, पण सर हे नका व्हायरल करू, कारण सर माझं एज्युकेशनचं वगैरे, कारण मी कोर्टात प्रॅक्टिस करते ना, मग त्यामुळं मी.
मग कोर्टात त्या कोर्टात तुम्ही काय त्यामध्ये काय हेतू कॉल रेकॉर्डिंग टाकल्यावर?
नाही नाही सर, पण मग पुढं म्हणजे जॉब वगैरे.
आता तुम्ही कोर्टात एक मिनिट, जॉब काय काय सॉरी, तुमचं शिक्षण काय म्हणलं तुमचं?
लॉ झाले सर माझं, मी एल एल बी के हां.
लॉ झाले. मग लॉ करताय तुम्ही, ते ऐकून घ्या, लॉचं तुम्हाला तेवढं माहिती आहे. मग कॉल रेकॉर्डिंग तुम्हाला ते
नाही, माहिती आहे सर, म्हणजे कसं असतं थोडी म्हणजे इमेज डाऊन होते ना सर उगाच बाहेर.
हो हो, तसं बरोबर, ठीक आहे, काय हरकत नाही.
हां, त्यामुळं एक मोठे भैया म्हणून मी तुम्हाला कॉल केला आहे सर.
हो ताई, मी तुम्हाला मग तुम्ही जे फोन करता सगळे माझे माता भगिनीच फोन करतात.
हां हां.
हो
हो हो हो, तेच सर, त्याच्यामुळेच मी केला आहे कॉल.
हो, बोला ताई, काय विषय मला सांगा.
आणि हां, तेच तीन वर्षांपूर्वी माझं लग्न झालेलं आहे सर.
ओके.
इकडं अक्कलकोट आहे ना, तिथं मला दिलेलं आहे.
बर.
हां सर, पण आम्ही मुंबईला राहत होतो अगोदर.
बर.
आता मी इकडंच आहे सर, माझ्या आईच्या घरी आहे. हां, मग तिकडचे कसे आहेत ना, एकदम विचित्र आहेत सर माणसं. आणि म्हणजे अरेंज आहे सर, अरेंज.
अरेंज मॅरेज का? अरेंज, अच्छा, ओके.
हां.
मग ते थोडंसं हां, आणि त्यांनी कसं करतात की त्यांना काही विचारायला गेलं ना सर, कॉल नंबर ब्लॉक करतात, मोबाईल बंद.
ओके, बोला.
आता नवऱ्याने तर नंबर बंद ठेवला आहे माझा.
हं.
हां, आता एक महिना झाला सर आमचं काही बोलणं नाही आहे. आणि सासू सासऱ्यांना कॉल केला की ते म्हणतात आम्हाला काही माहिती नाही तू कुठे गेला, आणि त्यांनाच बोलतोय तो, फक्त सासू सासऱ्यांसोबतच बोलतोय. आणि ते मला इग्नोर करायला लागले सर, म्हणजे त्यांच्या मनात नांदवायचं आहे का नाही ते पण मला काही माहिती नाही आहे. मग ते सर तुम्ही माझी काय मदत करू शकता?
तुम्हाला मदत काय पाहिजे?
तेच सर, म्हणजे काय म्हणजे आता काय करायचं पुढं, कारण माझं शिक्षण पण चालू आहे.
हं? हं.
हम्म. मग काय काय डिसिजन काय घ्यायचं हे विचारायचं होतं.
एक मिनिट, एक मिनिट.
हां सर, तेच मग काय करायचं आता ते विचारत होते मी.
तीन वर्ष झालं तुमच्या लग्नाला आणि
हां, दोन हजार बावीसमध्ये लग्न झाले सर.
बर,
हां, मग त्यांचं काही समजत नाही की त्यांना नांदवायचं आहे का नाही, ते सांभाळणार काहीच सांगत नाहीत सर.
म्हणजे
एकदम एक
मग लग्नाला तीन वर्ष झालं, मग तुम्ही कशा तुम्ही निघून तुमच्या आईच्या घरी आलाय का?
आत्ता आले सर, मी आजारी होते, जस्ट मी गाडीवरून पडले होते, त्यामुळे इकडे सर आता सध्या.
अच्छा, तुम्हाला मुलं बाळ ते?
हां, नाही नाही सर.
अच्छा, काय करतो मिस्टर तुमचं?
हां, काही नाही, अगोदर झेरॉक्सचं दुकान होतं.
कशाचं?
मग झेरॉक्स.
ओके, बर.
ई सेवा केंद्र.
अक्कलकोटमध्ये का?
नाही नाही सर, मुंबईमध्ये.
मुंबईमध्ये. ओके, हां.
हां, मग ना आता ते ते पण बंद केले त्यांनी.
ॲक्सिडेंट कुठं झाला होता तुमचं?
पुण्यामध्ये सर, मी पडले होते गाडीवरून.
पुण्यामध्ये.
हां.
मग मुंबईमधून पुण्यामध्ये राहायला आलतो का?
हां सर, ते थोडं त्यांचं काही प्रॉब्लेम झाला होता, देणं घेणं झालं होतं, त्यामुळे त्यांनी ते गाव सोडलं मुंबईमधलं.
ओके, बर.
हां, मग त्यामुळे ते इकडं आले होते पुण्यामध्ये.
त्यावेळेस तुम्हीच गाडीवरून पडलो का?
हां, तिथंच सर.
मग गाडीवरून पडल्यानंतर घरी आलो तुम्ही निघून?
हां, मग इकडंच आले सर मी गावी.
बर, किती वर्ष झाले निघून येऊन तिकडे?
आत्ता आले सर, तीन महिने झाले.
तीन महिने झाले. मग आता काय विषय नेमकं काय म्हणजे नेमकं?
हां, म्हणजे आता फोन बंद करून ठेवले सर त्यांनी, म्हणजे मलाच काय समजत नाही की त्याच्या मनात काय आहे, काय सांगत पण नाही सर ते.
हां.
आणि मोबाईल बंद, आणि कॉल केला की त्यांच्या आईवडील कॉल ब्लॉकमध्ये टाकतात. माझ्या घरातले त्यांना विच आणि मी पण मग मी भांडण करणारच ना सर, तुम्ही सांगा आता. कुठला नवरा म्हणजे असं बायकोशिवाय राहू शकतो?
हं. बर.
एवढे दिवस, आता किती सहा महिने झाले मी सोबत नाही आहे त्याच्या, तरी पण तो कसं काय राहू शकतो? मग त्याचं काहीतरी मॅरिटल अफेअर असेल बाहेर.
अच्छा, तुम्हाला माहिती आहे का असं?
माहिती नाही आहे, पण असं एक दोघांनी म्हटलंय मला, पण मी तर कधी बघितलं नाही. पण काय माहिती मग एवढा दिवस कसं काय राहू शकतो?
ऐका ताई, माझं एक थोडंसं.
हां हां हां.
कधी डोळ्यानं बघितलंय का तुम्ही? नाही.
हो, मी बघितलं नाहीये, पण आता असं वागल्यानंतर डाऊट येतोच ना.
मग एक दुसरे तुम्ही दुसरे सांगण्यावरून कधीही आपल्या रिलेशनमध्ये तोड पाडायचं लक्ष नाही.
नाही सर, ते नाही म्हणत मी, म्हणजे आता मग त्यांच्याकडून काही रिप्लायच येत नाहीये आणि त्यांनी मोबाईल पण बंद ठेवला.
बर, तुम्ही फोन तुम्ही फोन केला का त्यांना?
हजार वेळा केलाय सर.
फोन उचलत नाही का?
उचलत नाही, नंबरच बंद आहे आणि फक्त त्याच्या आई वडिलांशी बोलतोय नवीन नंबरवरून.
मग त्याच्या त्यांच्याशी कॉन्टॅक्ट कसं करायचं?
काय सर?
तुमच्या मिस्टरशी कॉन्टॅक्ट कसं करायचं मग? त्यांना कसं संवाद साधायचा?
हां, आणि त्यांच्या आई वडील आहेत ना सर, त्यांना कॉल केला की ते मलाच म्हणजे इग्नोर करायला लागलेत, असं तसं ते त्यांचं चालू आहे. मग त्यांचं नक्की काय आहे ते काहीच समजत नाही सर. आणि आई वडील पण मुलाला सपोर्ट करतात.
हेच विषय आहे का दुसरं काही विषय आहे?
दुसरा काही विषय नाही सर.
बर, ठीक.
म्हणजे त्यांनी जबाबदारी झिडकारतात की त्यांना संभ
फक्त तुम्ही तुमचा ॲक्सिडेंट झाल्यानंतर तुमच्या आईच्या घरी आलो, त्यानंतर ना तुम्ही तुम्हाला त्यांना विचारून आलो का त्यांना विचारता आलो?
विचारून झाले सर ते नाही, पण अगोदरपासूनच लग्न.
बर. त्यांनी पा म्हणजे तुमचे मिस्टर पाठवायला आले होते का तुम्ही एकटे आले?
नाही नाही, येताना मी तिथून एकटीच आले पुण्यामधून.
बर
हां.
बर. मग आता त्यांनी फोन फोनवर करत नाही आणि फोन पण बंद आहे का?
हां.
मग दुसरा नंबर चालू असेल ना?
मुंबई नाही नाही सर, ते त्यांच्या आईवडिलांसोबतच बोलतात फक्त.
बर
ते काय याच्या ट्रू कॉलरवरती त्यांनी ना मोबाईलमधले सर ना काय सांगू तुम्हाला, मोबाईलमध्ये एवढे एक्सपर्ट आहेत ना ते, आपण पण त्याच्यामध्ये सम समजणार नाही आपल्याला काहीच.
बर.
हां, आई वडील पण मुलाला सपोर्ट करतात सर.
मग आता त्यांना तुम्ही कसं कॉन्टॅक्ट, तुमचं कॉन्टॅक्ट होत नाही म्हणल्यावर माझं कसं कॉन्टॅक्ट होईल त्यांना?
आई वडिलांचा आहे कॉन्टॅक्ट, पण ते मी कॉल केला ना तर नंबर ब्लॉक करते.
अच्छा.
हां.
त्यांच्या आईचं नाव काय सासूबाई तुमच्या?
उषा.
पूर्ण नाव?
गायकवाड.
उषा गायकवाड. आणि सासऱ्यांचं?
सासऱ्यांचं काही माहिती नाही, पण त्यांना सगळे अण्णा अण्णा म्हणतात सर घरामध्ये.
अहो असं काय होत आहे?
म्हणजे सर ओरिजिनल नावच मला माहिती नाही, सगळे अण्णा म्हणतात सर.
अहो लग्न केलंय तुम्ही त्यांच्या मुलाशी, त्या सासऱ्यांचं नाव माहित नाही तुम्हाला म्हणल्यावर किती चुकीची गोष्ट आहे.
म्हणजे ते
मग तुम्ही लव्ह मॅरेज केलंय का तुम्हाला माहित नाही नसल्यासारखं?
नाही सर. नाही नाही नाही, अरेंज आहे, अरेंज आहे सर.
मग असं काय हो? हां, म्हणजे तुमच्याकडे काही तर चुकी दिसते, तुम्ही काही तर खोटं बोलताय वाटते मला.
नाही सर, सगळे त्यांना अण्णा म्हणतात, म्हणजे ते गावाकडचे आहेत ना म्हणून.
हो अण्णा म्हणताय, मग तुम्ही काय फक्त अहो तुम्ही त्यांच्या तुमच्या मुलापाशी आयुष्यभर नांदण्यासाठी गेले तुम्ही, हां, तुमच्या आई वडिलाचं घर सोडून.
मग ऐका ना सर, ऐका ना सर, ते ऐका ना ऐका ना सर,
मग तिथलं त्यांचे काय डिटेलच माहीत नाही, नाव माहिती नाही, मला किती चुकीचे.
डिटेल्स सर ऐका, मिस्टरांचे सगळे डिटेल्स मी देऊ शकते तुम्हाला.
मिस्टरांचा डिटेल्स काय, फक्त नंबरच तेवढं तुमच्याकडे आणि नंबर बंद आहे म्हणते, आता नंबर चालू पण नाही म्हणते.
सर मी काय म्हणते, माझ्याकडे चुकी असती तर मी तुम्हाला कॉल केला असता का?
बरोबर, ठीक आहे. आता मिस्टरांचं नाव, त्यांच्या त्यांच्या सा म्हणजे त्यांच्या वडिलाचं नाव माहिती नाही. आता मी त्यांना कॉल करून बोललो असतो, पण कसं त्यांचं नाव पण माहीत नाही. ठीक आहे, काय हरकत नाही. सांगा नाव, नंबर सांगा त्यांच्या सासऱ्याचा नंबर आहे?
सर काय बोललो सर? सर त्यांचे सगळे नंबर बंद आहेत. आत्ता काय सांगायला लागले मी एवढ्या वेळ तुम्हाला. सगळे नंबर बंद नाही आहे, त्यांचे नंबर बंद आहेत सर.
सासऱ्याचा पण नंबर चालू नाही?
सगळ्यांचे त्यांनी नंबर चेंज केलेत आणि नंबर बंद आहेत सर सगळ्यांचे.
बर. मग तुमच्या एवढीशी छोटीशा गोष्टीसाठी तुमचा नंबर बिंबर सगळं बंद केलं म्हणलं.
नाही सर, अगोदरपासूनच त्यांची सवय आहे की असंच करायचं, म्हणजे ते जबाबदारी झिडकारायला लागलेत सर. त्यांना काय फायनल आहे त्यांचं काय काहीच सांगत नाही सर ते.
अच्छा.
मग मी तर काय म्हणते माहिती आहे का, तुम्हाला जर माझा त्रास होत असेल तर तुम्ही हे करा ना, डिवोर्स करून टाका मग.
हम्म, हम्म.
हां, मग बरोबर आहे ना माझं. तुम्हाला त्रास होत असेल मी बोललेला, मी भांडलेला, मला सांगा कुठली मुलगी विनाकारण भांडते का?
हम्म.
तुम्ही सांगा सर, तुम्ही मॅरिड असाल तर तुम्हाला पण माहीत असेल.
मी मॅरिड नाही ताई, अनमॅरिड असून सगळ्या लोकांना सगळ्या गोष्टी समजून घेतो, सगळ्यांची पूर्ण गोष्टीचा पूर्ण मार्ग काढतो, मार्ग काढून त्यांना मदत करतो मॅडम.
हां हां हां. सर पण आता विचार करा, माझं लग्न दोन हजार बावीसमध्ये झालं बरोबर?
हम्म.
मी डिटेलच सांगते तुम्हाला. मग मी माझा लॉचा स्टडी पण चालू होता, त्यासाठी मला धाराशिवला यावं लागायचं. तीन वर्ष सर मी म्हणजे लग्न झाल्यानंतर तिकडूनच एक्झाम दिलेले आहेत मी. मग त्यामुळे माझं येणं जाणं वगैरे सारखं गावी असायचं. मग त्यांना म्हणजे हेच नाही आहे सर की मी असं काहीतरी करावं, पुढं जावं, हे म्हणजे त्यांना काहीच नाही आहे त्याच्याबद्दल. मी स्वतः स्टँड होऊ नये असं त्यांना वाटतंय सर.
हम्म, हम्म.
ते सपोर्ट करत नाहीत मला कुठल्याच गोष्टीमध्ये.
हम्म, हम्म.
हां, मला म्हणजे एकदम असं हे करतात, काय म्हणतात ते, इग्नोर प्रत्येक गोष्टीमध्ये. आणि मुलगा पण ना असं म्हणजे बायको आहे त्याची, म्हणजे त्याला गरजच नाही आहे कसलीच सर.
बर.
म्हणून आता नक्की काय करायचं ते मला समजत नाहीये ते. आणि सगळेच नंबर बंद करून ठेवलेत सर.
बर.
मग मला सांगा आता, तुमचा मुलगा एवढा कर्ज करतोय, मुंबई सोडून कर्ज करून तो पुण्यात आला, ड्रायव्हरचा जॉब केला थोडे दिवस. मला सर पाहुण्यांच्या घरामध्ये ठेवला होता त्यांनी दोन तीन महिने, थोडे दिवस त्यांच्या मावशीच्या घरी, थोडे दिवस काकीच्या घरी. असं ना सर मला तीन चार महिने एवढं फिरवलं ना त्यांनी, एवढा त्रास झाला मला लोकांच्या घरामध्ये राहून. तरी पण मी नवरा आहे म्हणून मी त्याच्यासोबत फिरले सर.
ठीक आहे ताई, तुम्हाला काय मदत करू शकतो आणि काय मदत पाहिजे सांगा माझ्याकडून.
तेच मला समजत नाहीये सर, आता काय करायचं नक्की.
ठीक आहे, मग विचार करा, तुम्हाला काय मदत पाहिजे सांगा, मी तुम्हाला मदत करेन. ठीक आहे.
हम्म. तुम्ही सर इकडं नळदुर्गला कधी येणार आहेत मग?
हो. माझ्या गावीच एक दोन दिवसांनी दौरा आहे माझा.
आहे का?
हो.
पण सर हे कॉल रेकॉर्डिंग व्हायरल नका करू हा सर प्लीज.
हो हो ठीक आहे, ओके ओके.
कारण मी सध्या ह्याच्यामध्ये कोर्टामध्ये प्रॅक्टिस करते, म्हणून नका करू.
ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल, ओके ओके.